माशाचं डोकं खाणाऱ्या 70% लोकांना माहीत नाहीत हे आरोग्यदायी फायदे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत माशाचे डोके खाल्ल्याने होणारे थक्क करणारे फायदे. अनेक लोकांना माशाचे डोके खाणं आवडतं, पण त्यामागचं शास्त्र आणि त्याचे आरोग्यदायी फायदे खूप कमी लोकांना माहीत असतात. चला तर मग या फायदेशीर आणि रोचक माहितीकडे वळूया. नंबर 1, मेंदूसाठी पोषक घटक. माशाच्या डोक्यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि डोकोसाहेक्सेनाइक ॲसिड मुबलक प्रमाणात असतात. हे पोषक घटक मेंदूच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. स्मरणशक्ती वाढविण्यासाठी आणि न्यूरोलॉजिक विकार टाळण्यासाठी माशाचं डोकं खाणं खूप फायदेशीर आहे. नंबर 2, डोळ्याच्या आरोग्यासाठी. माशाच्या डोक्यातील तेलामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर असते, जे डोळ्याच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. यामुळे रातआंधळेपणा टाळला जातो आणि डोळ्याची दृष्टी सुधारते. नंबर 3, हाडांसाठी मजबूती. माशाच्या डोक्यातील कॅल्शियम आणि फॉस्फरस हाडांसाठी पोषक असतात. विशेषतः मुलांसाठी आणि वयस्कर लोकांसाठी माशाचे डोके खाल्ल्याने हाडे मजबूत राहतात. नंबर 4, हृदयासाठी लाभदायक. माशामधील ओमेगा-3 फॅटी ॲसिडमुळे रक्तवाहिन्यामध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरतं. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर 5, त्वचेसाठी फायदेशीर. माशाच्या डोक्यातील पोषक घटक त्वचेसाठी खूप उपयुक्त असतात. हे घटक त्वचेला तजेलदार ठेवण्यास मदत करतात आणि वृद्धत्वाच्या खुणा उशिरा येण्यास मदत करतात. नंबर 6, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. माशांच्या डोक्यातील झिंक आणि प्रथिने शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. यामुळे सर्दी, खोकला आणि इतर संसर्गजन्य आजारापासून बचाव होतो. मित्रांनो, माशाचे डोके खाणे हे केवळ चविष्टच नाही तर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. मात्र कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीचा त्रास असल्यास किंवा मासे खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच आरोग्यविषयक माहितीकरिता जोडलेले राहा. धन्यवाद.